वर्ल्ड कपमधून Australia बाहेर होणार का? सुपर एटमध्ये श्रीलंका, झिम्बाब्वे पोचणार का? Australia या वर्ल्ड कपमधून बाहेर म्हणजे टाटा गुड बाय होणार का? संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरकर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसमध्ये एक मोठा उलटफेर झाला. झिम्बाब्वेने ऑस्ट्रेलियाच्या बलाढ्य टीमचा पराभव केला आणि आता क्रिकेट वर्तुळात अशी चर्चा सुरू झाली आहे की झिम्बा Australia T twenty world कपमधून आता बाहेर जाणार आणि झिम्बाब्वे आणि श्रीलंकेची टीम आता सुपर एटसाठी क्वालिफाय होणार, आता अशी चर्चा सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, काल झिम्बाब्वेने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला, तर ऑस्ट्रेलियाचा आणखी दोन सामने शिल्लक आहेत. श्रीलंकेने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला, ऑस्ट्रेलियाची टीम या वर्ल्ड कपमधून बाहेर होऊ शकते आणि जर झिम्बाब्वेने श्रीलंकेचा पराभव केला आणि श्रीलंकेने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला तर ऑस्ट्रेलियाची टीम या वर्ल्ड कपमधून बाहेर होऊ शकते आणि झिम्बाब्वेची टीम पुढे सुपर एटसाठी क्वालिफाय होऊ शकते. तर हे दोन सामने आता या ग्रुपसाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर मित्रांनो, Australia ही वर्ल्ड चॅम्पियन टीम आहे, परंतु झिम्बाब्वेने काल प्रथम बॅटिंग करताना एकशे सत्तर रन्स बनवलेले होत्या आणि ऑस्ट्रेलियाला एकशे सत्तर रन्स चेस झालेल्या नाहीत आणि झिम्बाब्वेने हा सामना जिंकला. तर क्रिकेट वर्तुळात आता एकच चर्चा आहे की ऑस्ट्रेलियाची टीम बाहेर होणार का? मित्रांनो, जर श्रीलंकेने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला तर ऑस्ट्रेलियाची टीम या वर्ल्ड कपमधून बाहेर होऊ शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, ऑस्ट्रेलियाची टीम कमबॅक करेल का? ऑस्ट्रेलियाची टीम यावर्षी वर्ल्ड कपच्या बाहेर जाईल? झिम्बाब्वेची टीम सर्वांना झटका देऊन झिम्बाब्वेची टीम सुपर एटमध्ये क्वालिफाय होईल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.